Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
70 दिवसामध्ये आपण बघू शकता की केळीची उंची, लांबी, रुंदी कशा पद्धतीने वाढली. त्या पानापेक्षा एक एक पान त्याच्यापेक्षा मोठं, त्याच्यापेक्षा मोठं आणि आता त्याच्यापेक्षा मोठं, म्हणजे प्रत्येक पानाची ग्रोथ ही वाढतच गेली. 2 महिन्यामध्ये ह्यानं आपल्या मनगटात बसत नाही एवढा मोठा ह्याचा बुंदा झाला मित्रांनो. आज 2 महिने 10 दिवस झाले असतील, तर आज जर उभा राहून बघितलं तर कमरेला लागते रोपं.
हा.
पहिली स्टेज होती ना, आता महिन्याची बदल झाला आहे. या प्लॉटमध्ये 100% रिझल्ट आलाय.
नमस्कार, जैविक क्षेत्रातल्या अग्रगण्य कंपनी Rama Agrotechमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर तत्पूर्वी मित्रांनो सांगायच्या अगोदर मला असं वाटतं की आपण ह्या प्लॉटमध्ये येऊन गेलोय आणि तुम्हाला आता मी सांगणार आहे की आपण ह्या प्लॉटमध्ये खरंच येऊन गेलोय आणि एक हे बाग कोणाचे किंवा काय. तर सर्वप्रथम आपण आपले शेतकरी मित्र आहेत त्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आम्हाला तुमची छोटीशी ओळख सांगा.
नमस्कार. नंदकुमार पाटील, उमरे पागे, तालुका पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यातील उमरे या गावामध्ये आपण पाटील साहेबाच्या केळीच्या प्लॉटमध्ये अगोदर येऊन गेलोय पाटील साहेब, बरोबर आहे?
हा, आलता होय.
तर मित्रांनो हे आपलं दुसरं शूटिंग आहे. तर ह्या केळीचा बरोबर 20 दिवसाचं आपण शूटिंग केलं होतं. त्यावेळेस ह्या केळीला आम्ही या झाडांना खाली बसून बोलत होतो, बरोबर आहे ना?
हां हां.
आणि त्यावेळेस झाडाला 3 ते 4 पानं होती. आज जर आपण बघू शकतो की टटर आता मला वाटतं 1.5 महिना झाला असेल आपल्याला येऊन, आहे की नाही?
हा, 1.5 महिने.
म्हणजे 2 महिने, सर्वसाधारण 2 महिने 5-10 दिवसाची केळी आहे, बरोबर ना?
हा, बरोबर आहे.
2 महिने 5 दिवस किंवा टोटल सांगायचं म्हटलं तर एक 60 ते 70 दिवसाची केळी आहे.
हा.
70 दिवसामध्ये आपण बघू शकता की केळीची उंची, लांबी, रुंदी कशा पद्धतीने वाढले. की जसं की आज सगळ्यांना वाटतं की Rama Agrotech फक्त बोलतं, तर बोलत नाही, तर साहेब 100% करून पण दाखवतं. तर आज आपण पाटील साहेबांना विचारू. पाटील साहेब, ज्यावेळेस सुरुवातीला आलतो आपण त्यावेळेस रोपांची अवस्था काय होती?
त्यावेळेस लय लहान रोपं होती अशी, म्हणजे हा, एवढी बरोबर एवढी रोपं होती अशी.
एक ईत दीड ईत. हा, हे म्हणजे आम्ही ज्यावेळेस पहिलं शूटिंग घेतलं होतं,
हा हा.
आपण पहिलं शूटिंग घेतलं त्यावेळेस मला वाटतं ही पहिल्यातली पानं आहे ती फक्त, बरोबर ना?
हा, हे पहिल्यातले आहेत. हा
आणि इथून जी परत नंतर चालू झाली ही नवीन पानं आहे ती.
हा हा
आता ही बघा पहिली पानं आहे, 1 2 3 4. आता त्याच्यानंतर मला वाटतं एक 1.5 महिना झाला असेल आपलं शूट करून, आहे की नाही?
हा हा
1.5 महिना आणि पहिले 20 दिवस म्हणजे 2 महिने 10 दिवस झाले.
हा हा.
तर तिथून आपल्याला बघा की शकतो की आपण मित्रांनो की किती पानं नवीन आलेत. आता इथूनच धरा, 1 2 3 4 5 6 7 आणि मला वाटतं आता सध्याला हे निघतंय ते 8 आहे, म्हणजे टोटल 7 पानं कंप्लीट. आता आपण बघू शकतो की जे काय जुने पानं आहेत त्या पानापेक्षा एक एक पान त्याच्यापेक्षा मोठं, त्याच्यापेक्षा मोठं आणि आता त्याच्यापेक्षा मोठं, म्हणजे प्रत्येक पानाची ग्रोथ ही वाढतच गेली. पण निघालेलं पान हे एकदम काळोखी चांगली ह्याची, बरोबर आहे ना?
हा आहे की.
म्हणजे काळोखी चांगली आहे, लांबी रुंदी चांगली आहे, सगळं चांगलं आहे. आपण बघू शकतो की आता हे 2 महिन्याचं झाड आहे, 2 महिने ते 10 दिवस वर झाले असतील, बरोबर ना?
झाडाच. हा.
2 महिन्यामध्ये हे ना आपल्या मनगटात बसत नाही एवढा मोठा ह्याचा बुंदा झाला मित्रांनो, बरोबर आहे ना? का खोटा आहे साहेब?
हा, नाही बरोबर आहे काय आता
आपल्या हातात सुद्धा बसत नाही सध्याला.
खोटं सांगायची काय गरजच नाही, तुम्ही लाईव्ह बघतायच आहे.
गेल्या 20 म्हणजे पहिल्यांदा 20 दिवसाचा प्लॉट असताना आपण शूटिंग घेतली पाटील साहेब, त्यावेळेस बोलताना फक्त रोपं एवढी होती.
हा. हा.
आज 2 महिने 10 दिवस झाले असतील, तर आज जर उभा राहून बघितलं तर कंबरेला लागते रोपं.
हा.
तर आता ही रिझल्ट कशाचा वाटतंय नेमका?
रामा ॲग्रोटेकचं संत रिझल्ट आहे ना.
रामा ॲग्रोटेकचा रिझल्ट चांगला आहे.
हा.
बरं आता मला सांगा की हे टोटल आपला 2 एकराचा प्लॉट आहे, सगळी केळी असेल का बारीक मोठी?
हा. हा. एक लेवल सगळी रोप आहेत चालूला.
सगळी केळी एक लेवलची, बरोबर आहे ना?
हा.
आपण बघू शकतो मित्रांनो की सगळी झाडं आपल्याला एकसारखी दिसून, म्हणजे एकसारखी सगळी केळी दिसते.
हा. कुठंच लहान लहान मोठं कुठंच नाही.
तर पाटील साहेब, तुम्ही हे रामा ॲग्रोटेकचे औषध वापरल्याबद्दल समाधानी आहे का?
हा, खूप समाधान आहे लय.
बरं आता मला सांगा की तुम्हाला जर आता तुम्ही राहताय उंबऱ्यामध्ये, जर उदाहरण घेतलं की तुमच्या शेजारचे गाव आहेत करुळ, कानापुरी, बेंबळ किंवा जळवली, ह्या भागातल्या जर केळी उत्पादक शेतकऱ्यांनी जर तुम्हाला सजेशन विचारलं की आम्ही तुमचा व्हिडिओ बघितलाय, तर तुम्ही त्यांना काय सांगू शकता?
हा. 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 रामा ॲग्रोटेकचे औषध वापरा, वापरल्यानंतर बघा तुम्ही काय आहे ते, नाहीतर.
रिझल्ट 100% मिळणार.
बरोबर ना?
हा.
तर आता आपण बघू शकता की पाटील साहेबांचे मित्र आहेत. नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा थोडीशी.
नमस्कार नमस्कार. दत्तराज थोरात, उमरे, तालुका पंढरपूर.
तर आता हे थोरात साहेब पाटील साहेबांचे मित्र आहेत. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा शूटिंग आलं ते पण इथं आपल्याला साक्षीदार आणि भागीदार म्हणून पण आहेत की थोरात साहेब ह्याच प्लॉटचे आपण शूटिंग घेताना बसून शूटिंग घेतली त्यावेळेस काय मापाची रोपं होती,
छोटे होते, एक 15-20 दिवसाची लागण केलेली रोप.
बरोबर आहे ना? आज ही 2 ते 2.25 महिन्याची रोप आहे ती, त्या मानाने ह्या झाडांची जर उंची लांबी रुंदी वाटते तर कसं वाटते तुम्हाला ह्याची?
एक महिना. एक नंबर आहे.
एक नंबर आहे. तर मित्रांनो सांगायचा मुद्दा म्हणजे की पाटील साहेब रामा ॲग्रोटेक बद्दल तुम्हाला आम्ही बोललो होतो का दुसरं कोण बोललो होतं?
मी सांगितलं.
साहेबांनी दत्तानी सांगितलेलं, मित्र आहेत माझ्या.
म्हणजे प्रत्यक्षात आपली भेट झाली नव्हती त्यांना, तर हे दोन्ही मित्र आहेत.
हा. हा.
आणि थोरात साहेबांची शूटिंग घेतली मित्रांनो आपण डाळिंबाची, त्यावेळेस त्यांचे म्हणजे मित्र असल्यामुळे त्यांनी रामा ॲग्रोटेकचं त्यांना सांगितलं होतं सजेशन की खरंच कंपनी चांगली, प्रोडक्ट चांगले आहेत, वापरून बघा. ह्यांच्या सजेशननुसार त्यांनी ही रामा ॲग्रोटेकची औषध वापरायसाठी आपल्यासोबत संपर्क केला.
तुमचा विश्वास टाकला.
आज तुम्ही वापरताय की बाबा आज थोरात साहेबांनी तुम्हाला सजेशन केलं असेल की औषधं चांगली आहेत, वापरा म्हणून, तुम्हाला असं वाटतंय का मी औषधं वापरून पश्चाताप होतोय?
नाही नाही नाही, औषध चांगले आहेत औषध, खरंच औषध चांगले आहेत.
काय वाटतंय, कसं वाटतंय? बरं, आपल्या ह्या आसपासच्या सर्व शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे का?
हा हो, नक्कीच वापरले पाहिजे.
म्हणजे बरं, खर्चाच्या बाबतीत काय वाटतं, खर्च कमी आहे का जास्त आहे?
खर्च लय कमी आहे सगळ्या बरंच.
म्हणजे खर्च कमी आहे, उत्पादन चांगलं आहे, आणि जर हे शेतकऱ्यांनी व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर शेतकरी फायद्यात जाऊ शकतो 100%.
हा हा हा, जाणार केस. हा
आता मला सांगा की तुम्ही तुमच्या डाळिंबामध्ये, तुम्ही तुमच्या केळीमध्ये रामा ॲग्रोटेकचा 100% वापर करता आणि इथून पुढे करणार?
हो, करणार 100%.
100% करणार. म्हणजे आतापर्यंत ज्या काय गोष्टी झाल्या त्यात तुम्ही समाधानी आहे,
समाधान आहे.
समाधान.
बरोबर ना? बरं, तुम्ही अख्ख्या जसं की डाळिंब उत्पादक शेतकरी असेल किंवा केळी उत्पादक शेतकरी असतील, सर्व शेतकऱ्यांना रामा ॲग्रोटेक बद्दल एक संदेश काय द्याल तुम्ही दोघं जण?
संदेश असा आहे की मी वापरून वैयक्तिक तर स्वतः समाधानी होतोच Rama Agrotechची प्रॉडक्टवर, पण ज्यावेळेस मी एका महिन्यापूर्वी माझ्या मित्राला सांगितलं की बाबा तो मी सांगतो, मी एक वेळ ट्राय करून बघ, आणि ज्यावेळेस तो आज महिन्याने त्या बागात येऊन बघतोय, मी 8-10 दिवसाला चक्कर मारतोच, आणि त्याची जी पहिली स्टेज होती ना, आता महिन्याची बदल झाला आहे, ह्या प्लॉटमध्ये 100% रिझल्ट आलाय, आम्ही 100% समाधानी आहे.
बरोबर. हा हा. हम्म हम्म हम्म. बरोबर, समाधानी.
हां,
पाटील साहेब तुम्ही समाधानी?
नाही, मी नाही. हो, ये समाधान आहे.
<coughs> मित्रांनी तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही वापरलं, ह्या गोष्टीवर तुम्ही समाधानी आहे का?
हा हा हा.
असं वाटतं की त्यांनी खर्चात पडलं?
नाही नाही, खर्चात नाही, काहीच खर्च नाही.
100% समाधान आहे,
खर्च
हा,
100% समाधान आहे.
काहीच नाही.
काहीच नाही.
त्यांच्यापेक्षा मी 100% समाधान आहे की मला ते हे होतं की मला जसा रिझल्ट आलाय, मला जशी Rama Agrotechवर 100% विश्वास खात्री पटली, अशी माझ्या मित्राला पटावी.
हा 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 हा.
जर त्याचं काय चुकीचं शेड्यूल ही केलं, ज्याला नाही रिझल्ट आला, व्हायरसनं बरीचशी रोपं जाते ती लोकांची, त्याचा अजून काय तसं ही झालेलं नाही ह्याच्यावर, त्याला रिझल्ट जर नाही आला तर तिथं तुमच्या कंपनीपेक्षा माझं जास्त स्वतःचं नाव खराब होणार होता.
बरोबर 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 बरोबर. म्हणजे <coughs> म्हणजे तुम्ही रिकमेंड केल्यामुळे तुम्हाला भीती होती की हे प्लॉट कसा येतोय.
हां, कसं आहे, मला 100% रिझल्ट.
ते पाटील साहेबांना सजेशन केलं की बाबा ही औषधं वापरा, रिझल्ट चांगला आहे, आणि तुम्हाला भीती होती की बाबा ह्या कंपनीची औषधं मी सांगितले पण मला रिझल्ट आलाय, पण पाटील साहेबाचं काय होतंय नाही.
हां, पाटील साहेब आणि माझा प्लॉट डाळिंबीचा आहे, पाटील साहेबांचा केळीचा आहे, आणि केळीमध्ये मी पण असं रिझल्ट म्हणजे यूट्यूबला व्हिडिओही बघितलेलं होतं, प्रत्यक्षात असं शेतात जाऊन ही केळीचा प्लॉट 100% Rama Agrotechवर असं बघितलेलं नव्हतं ना, त्यामुळे मी पण असं सजेस्ट केले, पण जोपर्यंत सक्सेस होत नाही, एक महिना 2 महिने तोपर्यंत सेटिंग होत नाही, तोपर्यंत 100% हे होत नव्हतं ना.
हा हा हा. बरोबर. हा हा. धाकधुकी होती तुम्हाला, पण साहेब आम्ही तुम्हाला खात्री देतो बरं का की Rama Agrotech ही अशी कंपनी जी नात्यासोबत माती आणि मातीसोबत नाती जोडणारी कंपनी आहे.
हां, हो, 100%.
तर तुमची ही जोडलेली नाती आहेत, ही मैत्रीची नाते Rama Agrotech कधी सुद्धा खराब करणार नाही. आज पाटील साहेब तुम्हाला कधी वाटतं का की थोरात साहेबांनी मला सांगितले माझं नुकसान झाले किंवा माझं चुकीचं काय झाले, फायदा झालाय ना?
नाही, नुकसान तर नाही, फायदाच झालाय वरती जास्तीत जास्त. हा.
तर अशीच तुमची मैत्री राहू द्या, तुमच्या मैत्रीमध्ये कायमस्वरूपी अशी मैत्री टिकवून ठेवा तुम्ही, त्याच्यासाठी आम्ही पण तुमच्यासोबत आहे. आज एक जगाला आपण उदाहरण देऊया की एक मैत्री जर चांगले स्वरूपात जर ती निभावली गेली तर फायदा दोघाचा पण होतो. संगत चांगली असेल तर आपल्या एकमेकाच्या संगतीनं आपण एकमेकांना वरती येऊ शकतो किंवा आपला फायदा करून घेऊ शकतो. तर बघा मित्रांनो की थोरात साहेबांनी पाटील साहेबाला सजेशन केलं की Rama Agrotech चांगले आणि त्यांनी शेड्यूल चालू केले. आज ही 2 महिने 10 दिवसाची केळी आहे. आज ही कंबरला कमीत कमी केळी लागते. ही जर ग्रोथ अशीच तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कंटिन्यू शेड्यूल करा.
सगळं तसं आहे, तुम्ही बघू शकता.
आणि मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ बघताय, तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या बागेमध्ये केळीमध्ये आमूलाग्र बदल करून घ्यायचा असेल, जसं पाटील साहेबांनी करून घेतला तसं तुम्हीही Rama Agrotechचं शेड्यूल चालू करा आणि तुमच्या केळीच्या बागेमध्ये आमूलाग्र बदल करून घ्या, कमी खर्चामध्ये भरपूर उत्पादन, बरोबर आहे ना?
कमी खर्चामध्ये भरपूर उत्पादन पाहिजे असेल तर अवश्य Rama Agrotechचं केळी स्पेशल वापरा तुम्ही. बरोबर ना पाटील साहेब? ते आता तुम्ही एवढं एकंदर सगळं केल्याबद्दल समाधानी आहे?
हो हो.
सगळ्यांना सांगू शकता की मी वापरले खात्रीशीर?
100% तुम्ही वापरा.
हा, वापरले की 100% वापरले. आणि तुम्ही पण वापरा मित्रांनो.
बर बर. मित्रांनो, आपण बघू शकतो की पाटील साहेबांनी एक विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाची पात्रता म्हणजे हा आपल्याला समोर आलेला रिझल्ट आहे. तर तुम्हालाही वाटत असेल तुमच्या केळी पिकामध्ये आमूलाग्र बदल करायचा आणि रिझल्ट पाहिजे असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि अवश्य आपल्या केळी पिकामध्ये आमूलाग्र बदल घडवून घ्या.